नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा एप्रिल सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. आज आपण पाहूयात की आज कोणत्या तालुक्यांमध्ये गारपीटचा धोका जास्त आहे आणि लवकरच आज दुपारी स्कायमेटने जो काही अंदाज दिला आहे त्याचं डिटेल विश्लेषण आपण आपल्या महाराष्ट्रासाठी हा पाऊस कसा राहू शकतो हे पाहणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा आज दुपारी न चुकता पहा. बाकी सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर राज्यात कसल्याही प्रकारचे ढग सकाळच्या पारी दिसत नाहीत, पण काल विदर्भात बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि गारपीट झालेली आहे. शेजारच्या मराठवाड्याच्याही काही भागांमध्ये गारा पडलेल्या आहेत. आणि जर आपण आजचा अंदाज पाहिला तर आजही म्हणजे त्या चोवीस तासांमध्ये सुद्धा अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडाराचे काही भाग असतील, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिमचे भाग आहेत, या ठिकाणी मेघगर्जना, जोरदार वादळी वारे आणि गारपिटीची धोका जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर इकडे नांदेड राहिलेला भाग, हिंगोली आणि बुलढाण्याचे काही भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस आणि एखाद्या ठिकाणी गारपीट शक्यता राहील. अजून त्याच्या थोडंसं पश्चिमेकडे जळगाव पूर्व, जालन्याचा एखादा पूर्वेकडील तालुका, बीडचा एखादा तालुका, धाराशिवचे काही दक्षिण पूर्वेकडील भाग, सोलापूरचे दक्षिण पूर्वेकडील भाग आणि लातूर, परभणी या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि त्याच्या अजून पश्चिमेकडे आला तर विशेष पाऊस जर दिसत नसला तर थोडासा भाग असेल, तर या ठिकाणी ढगाळ वातावरण जर तयार झालं किंवा स्थानिक ढग तयार झाले तर हलका पाऊस होऊ शकतो, पण विशेष मोठी शक्यता दिसत नाही. बाकी नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली पावसाची शक्यता नाही. नगरचे अतिपूर्वेकडील भाग आहेत त्या ठिकाणी झाला स्थानिक वातावरण बनून तरच पाऊस होईल. पश्चिमेकडे किंवा मध्य भागांमध्ये कसल्याही पावसाची शक्यता नाही. कोकण किनारपट्टीला हवामान मुख्यत्वे कोरडं राहील. आता आपण पाहूयात की कोणते तालुके आहेत ज्या ठिकाणी गारपीटचा धोका हा जास्त प्रमाणात दिसतोय. तर पहिल्यांदा आहे धरणी धारणी, चिखलदरा, अचलपूर, त्यानंतर चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, आष्टी, कारंजा, नरखेड, काटोल, सावनेर, त्यानंतर परसौनी, रामटेक, तुमसर या तालुक्यांमध्ये गारपीटचा धोका जास्त आहे. तसेच अकोला, अकोट, तेल्हारा, त्यानंतर या ठिकाणी वाशिम, मालेगाव, मंगळूर पीर, त्याचबरोबर उमरखेड, किनवट, माहूर या भागांमध्ये सुद्धा गारपीटचा धोका जास्त आहे. आणि या तालुक्यांव्यतिरिक्त इकडे बल्लारपूर असेल, झरीजामणी असेल या ठिकाणी किंवा वणी, मोरगाव या ठिकाणी सुद्धा गारपीटचा धोका हा जास्त आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही काही भाग असू शकतात, काही तालुके असू शकतात ज्या ठिकाणी गारपीट होईल, पण तुर्तास या ठिकाणी धोका जरा जास्त आहे असं वाटतंय. बाकी मान्सूनचा अंदाज आज दुपारी येतोय स्कायमेटचा, तो नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.